नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये वांग्याची सुकी भाजी व वांग्याची पातळ भाजी एकाच वाटणापासून कशी बनवायची ते बघणार आहोत. रस्सा भाज्यांसाठीचं हे वाटण आहे. रस्सा भाज्या अगदी छान तयार होतात. त्याचबरोबर व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्या या वाटणापासून आपण बनवू शकतो. आठवडाभरासाठी हे वाटण आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आठवडाभरासाठीच्या रस्सा भाज्या अगदी चुटकीसरशी तयार होतील. व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्या आपण या वाटणापासून बनवू शकतो. चला तर मग वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूया. मूठभर फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे, 20 ते 25 लसूण पाकळ्या, 1 चमचाभर जिरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत 1 वाटी, तसेच मीडियम साईज कांद्याचे उभ्या आकारात काप करून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता. कांदा व खोबरं आपल्याला कमी तेलावरती चांगले लालसर रंगावरती परतून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये तळून घेतलेलं खोबरं व कांदा आपण काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेला कांदा, तळलेलं खोबरं आपण टाकून घेऊ. अगदी जास्त तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं नाही, कमी तेलावरती चांगलं लालसर रंग येईपर्यंत कांदा व खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या वाटणामध्ये जर शेंगदाणे वापरणार असाल तर शेंगदाणे देखील लालसर रंगावरती आपल्याला कमी तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं व कांदा आपण टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर लसूण पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. 1 चमचाभर जिरं टाकून घेतलेलं आहे. मूठभर फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊ. कांदा व खोबरं थोडंसं गरम आहे तेच आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे हे गरम असतानाच एकदम बारीक होतात, एकदम स्मूथ पेस्ट त्याची तयार होते. त्याचबरोबर कांदा व खोबरं थंड झालं व त्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तर आपल्याला हवी तितकी या वाटणाची स्मूथ पेस्ट तयार होत नाही. त्यामुळे कांदा व खोबरं किंवा शेंगदाणे गरम आहे तेच आपल्याला मिक्सरमध्ये अजिबात एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता फिरवून घ्यायचे आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला एकदम छान स्मूथ पेस्ट तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकाल अगदी छान मस्त स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. अगदी चुटकीसरशी वाटण देखील आपलं तयार झालेलं आहे. वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे एकाच वाटणापासून आठवडाभराच्या व्हेज नॉनव्हेज दोन्ही रस्सा भाज्या अगदी झटपट आपण बनवू शकतो. त्याचबरोबर नॉनव्हेज भाज्यासुद्धा या वाटणामुळे चवीला अगदी छान होतात. तसेच हे वाटण जर एकदा आपण बनवून ठेवलं तर अगदी 15 दिवस फ्रीजमध्ये छान ते टिकलं जातं व चवीला देखील भाज्या खूपच छान होतात. चला तर मग वाटण तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण या एकाच वाटणापासून वांग्याची रस्सा भाजी व वांग्याची सुकी भाजी बनवणार आहोत. 5-6 आपण इथे फ्रेश वांगी घेतलेली आहेत. वांग्याच्या पुढचा जो काट्याचा भाग असतो तो आपण कट करून घ्यायचा आहे. वांग्याच्या मधोमध दोन भागात वांग आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून वांग्याच्या 4 फोडी तयार होईल व त्याच्या आतील कीड लागलेलं वांग किंवा खराब वांग आपल्याला लगेचच दिसून येईल. त्यामुळे आतपर्यंत या पद्धतीने वांग आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने 4 ते 5 वांगी आपण कट करून घेऊ. इथे आपण डायरेक्ट वांग्याचे एक एक फोडी करून देखील वापरू शकतो.
पाचही वांगी छान आपण कट करून घेतलेले आहेत, आधीच आपण धुवून घेतलेले आहेत. बाउलमध्ये आपण आपल्याला जितकी भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये वाटण काढून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपल्या रोजच्या वापरातील मसाले टाकून घ्यायचे आहे. लाल तिखट, गरम मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर घरगुती मसाला घेतलेला आहे. आपण आधीच वाटणामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आता मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं आहे. सर्व मसाले या वाटणामध्ये चांगले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. वाटणामध्ये मसाला चांगला मिक्स करून झाला की वांग्याच्या मधोमध चांगला दाबून भरून घ्यायचा आहे. भरली वांगी बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चांगला वांग्याच्या मधोमध दाबून आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजी झाल्यानंतर देखील किंवा वांगी शिजल्यानंतर देखील मसाला वांग्याच्या आतून बाहेर येणार नाही. ह्या पद्धतीने जर एकदा आपण भरली वांगी बनवली तर ज्यांना आवडत नाही ते देखील एकदा खाऊन पाहिल्यानंतर आवडीने खाऊ लागतील. इतकी छान चविष्ट ही भरली वांगी तयार होतात. ही वांगी बनवण्यासाठी आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. वाफेवरती ही वांगी आपण शिजवून घेणार आहोत. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व वांग्यांमध्ये मसाला आपण भरून घेऊ. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून तयार झालेला आहे. थोडंसं जे वाटण उरलेलं आहे ते आपण आपल्याला जर वांग्याच्या भाजीमध्ये ग्रेव्ही हवी असेल तर त्याकरता वापरू शकतो किंवा पातळ भाजीसाठी डायरेक्ट वापरू शकतो. कढईमध्ये 2 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं का अर्धा चमचा जिरं व मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की भरून घेतलेली वांगी यामध्ये टाकून तेलावरती चांगली परतून घ्यायची आहेत. ह्या भाजीमध्ये थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर आपण मगाशी जे उरलेलं वाटण आहे ते थोडंसं पाणी टाकून यामध्ये मिक्स करून ओतून घ्यायचं आहे. मिनिटभर ही वांगी चांगली आपण मीडियम फ्लेमवर तेलावरती चांगली परतून घेऊ. भाजीला छान लाल भडक रंग येण्याकरता बॅडगी मिरची पावडर टाकून घेऊ अर्धा चमचा. त्यामुळे वांग्यांना खूपच छान लाल भडक रंग येईल. बॅडगी मिरची पावडर तिखट कमी असते पण रंग खूप छान येतो, ऑप्शनल आहे. मिरची पावडर टाकून वांगी चांगली मिक्स करून झाली की झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर ही वांगी आपण 5 मिनिटं शिजवून घेऊ. मध्ये मध्ये झाकण काढून एकदा हलवून घ्यायचं आहे, नाहीतर वांगी खाली लागली जातील किंवा जळली जातील. साधारण 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. वांग्याची सुकी भाजी तयार झालेली आहे किंवा भरली वांगी तयार झालेली आहे. वांग्याची भाजी आपण ताटामध्ये काढून घेऊ. त्याचबरोबर ते एकच वाटण वापरून वांग्याची पातळ भाजीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. तुम्ही बघू शकाल अगदी रंग देखील खूप छान आलेला आहे. त्याचबरोबर वांग्याच्या आतून मसाला अजिबात बाहेर आलेला नाही, वांग्याच्या आतपर्यंत तो तसाच राहिलेला आहे. त्याचबरोबर वांगी अगदी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तुम्ही सुद्धा ह्या सोप्या पद्धतीने एकच वाटण वापरून रस्सा भाजी किंवा सुकी भाजी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन छान छान रेसिपीज पाहण्यासाठी संचिता's किचनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.